हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी केंद्रात आलो आहोत, म्हणजे महालक्ष्मी आणि तुळजाभवानी मातेची मूर्ती येणार होत्या, त्यासाठी आम्ही तयार होऊन आलो आहोत. त्याच्या आधी भूपाळी ऐकायला मिळाली, ती आपण ऐकूया आणि मग पुढे बघूया.
पदे नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासे. जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा. पाहुनिया दुर्मन दुर्बल जना करवरुनिये प्रेमाचा पाना. स्वामी समर्थ सद्गुरु राणा माया हृदय धरसी. जागृत होई आत्मय रामा अनामा सचित सुख धन धामा.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय.
स्वामी समर्थ. आजचा दिवस एकदम सोन्यासारखा आहे. आज आमच्याकडे देवी लक्ष्मी आले, तुळजाभवानी आले, तर आम्हाला खूप आनंद होतोय. त्यांच्या आगमनासाठी आम्ही सकाळी सकाळी इकडे आलोय.
जय भवानी, जय अंबे, जय भवानी, जय अंबे, अंबा माता की
जय जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
वरती नको, पायरी खाली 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 तुम्ही दोघी समोर या आणि त्यांना खाली द्या.
समोर या, एक मिनिट.
दोन जणी फुलं घेऊन उभे राहा तिकडे, इकडे टाकायला. हा, पहिले पाणी घातलं असतं ना,
आणि आमच्या डोळ्याला.
असं पाणी.
हे झाल्यावर 1 तारखेचं झाल्यावर.
आता जय जयकार करा.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
हे काढणार? हे हे
ते काढ. नाही ठेवू शकत.
टेक लागेल.
नाही, धरूया.
नाही नाही, धरायलाच लागेल.
इथे काढून ना इथे ठेवा, म्हणजे तिथे टेक लागेल.
बोल बोल बोल.
आता काय बोलू, माझी मगाशी केली. हे कसं वाटतंय आपल्याकडे देवी आली आता? स्वामी, आमची इच्छा पूर्ण केल्याबद्दल thank you. आम्ही रात्रीपासून 8 वाजेपर्यंत यावेत असं आमचं हे होतं. 6 वाजेपर्यंत येतील, तुम्ही येणार की नाही, येणार की नाही, पण आम्हाला भारी वाटलं. आम्ही बरोबर 6 वाजता तयार राहिलो आणि आता 8 वाजता म्हणजे आपल्याकडे देवी आलेली आहे. Thank you. Shri Swami Samarth.
ए कवळे आहे ना याच्यात.
घ्या घ्या.
तुम्ही कोण
चला.
आणि thank you very much, आम्हाला खूप आवडलेले आहेत आणि मी तुमचा नंबर देणार आहे. <laughs> प्रत्येकजण कोणतरी जर लक्ष्मीचा फोटो बघून किंवा आईसाहेबांचा फोटो बघितला तर विचारणार ना, तर मी सांगणार आहे तुम्ही बनवलं म्हणून. त्या दादांचं नाव काय? तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहित कांबळे. हे आपले मोठे भाऊ अमोल गवळी आहेत.
अच्छा.
तुम्हाला मूर्ती हवी असेल तर कोल्हापूरमध्ये शाहू मैदान सारथी हॉटेलच्या बेसमेंटला कधी कॉन्टॅक्ट करा. दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपण देऊ.
अच्छा.
7517512727. नक्की एकदा व्हिजिट करा.
अच्छा, नक्की नक्की.
आपल्याला कोणतेही आपल्या कुलदैवतेची मूर्ती पाहिजे असेल तर, हवी असेल तर बनवून मिळेल.
तुळजाभवानी आणि अजून काय बनवतो?
ज्योतिबा मिळते, महालक्ष्मी, कोणताही कुलस्वामी असो, कुलदेवी असो, तुम्ही फोटो पाठवा, तशी आपण मूर्ती करून तुम्हाला देणार.
अच्छा, अरे वा. आणि दादांचं पण यूट्यूब चॅनल आहे, मी आत्ताच बघितलं. पैठणीचे रांगोळी वगैरे किती छान काढलेली आहे. रोहित कांबळे रांगोळी.
रांगोळी तुम्ही हे टाका ना, कसं वाटलं सांगा.
हे आपला
इन्स्टा पेज आहे आपलं.
हे ये ग सांगूया बाई.
तुम्हाला कसं वाटले मूर्ती?
महालक्ष्मीची मूर्ती बनवली आहे दादांनी. दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल गवळी. आपलं सिद्धिविनायक आर्ट्स गॅलरी नावानं आपलं शॉप आहे कोल्हापूरमध्ये, मिरज चिक्कीला हॉटेल सारथीच्या बेसमेंटला आहे.
ओके.
आपल्याकडे फक्त महालक्ष्मी नाही, महाराष्ट्रातल्या सार्वजनिक शक्तीपीठ, कर्नाटकमधली सौंदतीपासून ते पूर्णपणे महाकाली देवीपर्यंत, उत्तराखंडमध्ये सर्व देवदेवता आपण सगळ्या बनवलेले आहेत. भरपूर मंदिराची सुद्धा आपण कामं केलेली आहेत आणि आपल्याला जी देवस्थान माहीत नाही ती सुद्धा आपण कामं भरपूर केलेली आहेत.
अच्छा, आणि किती वर्षापासून तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली?
ही आता 7 वर्ष झाली तरी हे बनवतोय, पण लहानपणी मला शाळेमध्ये कधीच आवड नव्हती.
अच्छा.
फक्त शिकायला जर गेलो तर माती घ्यायचं त्याला आकार देत बसायचं. म्हणजे आयुष्याला कला लागलेलीच होती आणि म्हणजे शिक्षण काहीच नाही, शिक्षणाकडे लक्ष नाही कधी.
हां,
म्हणजे घरात म्हणजे शिक्षक म्हणजे की वाया गेले का उपयोगाचा नाही.
पण तुमचं हे पिढीजात हे नाही ना?
नाही नाही, मला कला लहानपणा म्हणजे स्वतःहून आलेली आणि त्यामध्ये वावरलेला आहे.
अच्छा, किती छान, मस्त. आणि म्हणजे लहानपणापासूनच आवड झाली निर्माण, म्हणून तर हे आता हे साक्षात देवी स्वरूप आलेलं आहे आणि आम्हाला खूप आवडलेलं आहे.
आहे.
या या
आलो की.
लवकर यायचं. गुरुजी आले आमचे, गावाले
गावालेच आहे, तसंच आहे.
बघा आता मूर्ती
आले.
वा वा, व्हेरी गुड.
ती तुळजाभवानी बघून घ्या.
मस्त आहे. जय करवीर निवासिनी महालक्ष्मी माता की जय.
तिकडे या, इकडे या, इकडे इकडे.
सुंदर आहे.
मला वाटतं बाजारला वाटलेलं.
जय भवानी जय. तेच आहे, तशाच आहेत का वेगळं आहे?
होय होय, पहिलंच हे जराशी.
कानातलं वगैरे
हां, हे बरोबर आहे, सेम आहे. साडी बदलला आहे, बाकी सगळं ठीक आहे.
साडी बदलली, कवड्या वगैरे आहेत.
हम्म, हम्म.
बाकी छानच आहे. देवांची काय आपण तुलना करू शकतो? पण पहिली मूर्ती तुमची जबरदस्त आहे. काय हा?
तीच आहे, तीच आहे.
तीच आहे.
तीच आहे, म्हणजे प्रभाव नाही.
कारण ते आम्हाला थोडं ते कानाचं वगैरे छान होतं.
त्यापेक्षा हिला कान जडावायचे केलं.
पहिला तुझा फोटो आहे तुझ्याकडे ना?
आहे ना.
तर साधे कान ते हिला जडाव टाकले. ती तर पहिल्यापेक्षा ती पहिली तुळजाभवानी पहिली घेतली की तुमच्या लक्षात येईल की पहिल्यापेक्षा किती फरक केलेला आहे. मूर्ती तीच आहे.
तुळजापूरला जास्तीत जास्त हे दागिन्यावर शोभून दिसते, पण हे बरं झालं आहे मस्त.
ही मूर्ती तीच आहे.
तुम्ही छान तुमची लाईट सोडा असं का असं
नाही, लाईट आला तुम्ही काय करा तिथं लाईट आलं की हां, कधी तर फक्त स्वच्छ करायचं असं करायचं पूर्णपणे.
लाईट आल्यावर अजून छान दिसणार.
ओके, मग ते आहे का नाही?
ब्रशनं साफ करायचं.
हा ब्रश ना तिला सुद्धा स्वच्छ करायचं झालं का नाही, त्या घड्या आहेत डायरेक्ट साड्यांच्या. हां, तिला वाटतं बसवायचे बसले का करा बघू.
म्हणजे ते काढता येणार नाही कसं.
कर बघू ग.
तुम्ही करा व्यवस्थित मनाप्रमाणे. हा, ती आतली बाहेर वडा, ती ही बाहेर वडायची थोडी आणि ती बाहेर वडायची थोडीशी. बघा कशी वाटावले आले काय? आता संबंध कसं करायचं म्हणजे मला कोल्हापूरला फोन करायला लागत नाही तुम्हाला आता. हे बी दागिने हलणार आहेत सगळे.
त्यांनीकडे साहेब येणार आले आले येऊन गेले.
असं पूर्णपणे सगळं फक्त बसवायचं. तिला वाटलं की हा दागिने इथनं पडला पाहिजे, हा आत आला पाहिजे. कसं तर तुम्ही लावताना मग विस्कटलं बरोबर.
बरं झालं, त्यांची भेट झाली.
सगळ्या गोष्टी अशा पूर्णपणे करायची.
आणि तुमचे थांबले बघ.
बाकीचे बी दाब ती मोड घ्यायची. आता ही साडी उचकटली.
हो, सकाळी गाव त्यांच्या टाकी लागतो. हो, आम्हाला ते रिक्षावाले श्री स्वामी साहेब सकाळी येऊन गेले कळलं. हो हो, दादा आले.
व्यवस्थित कापड आहे.
बघितलं मी आलोय आता केंद्रात.
आम्ही गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत तेव्हा स्वामी सेवेकरी महिला मंडळांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोतच महालक्ष्मी आईविषयी आणि तुळजाभवानी मातेविषयी. आता दत्त जयंतीसाठी इथे मंडप वगैरे बांधायला चालू आहे आणि थोडंसं आपला गुरुचरित्र पारायणाला कोणाला बसायचं असेल तर नावं देऊ शकता. आता पालखी सोहळा झालेला, याच्या पुढचा व्हिडिओ येणारच आहे, त्याच्यामध्ये पण थोडी माहिती दिली जाईल. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत आपला उत्सव होणार आहे. गुरुचरित्र पारायणाची वेळ आहे सकाळी 8:30 ते 11:30पर्यंतची. त्यानंतरचे बाकीचे सेवा होणारच आहे. तर अखंड नाम जप सप्ताह 24 तास चालणार आहे 8 दिवसाचा आणि 16 तारखेला महाउत्सव होणार. ज्या उत्सवातील सेवा अखंड नाम जप सप्ताह 24 तास आहे. ज्यांना कुणाला सेवेत सहभागी व्हायचं असेल तर नक्कीच या. 15 तारखेला आपली दत्त जयंतीचा महाउत्सव आहे, म्हणजे बरोबर 12 वाजता महाआरती होते, तर सगळ्यांनी सहभागी व्हा. तर छोटासा हा व्हिडिओ आमच्या महालक्ष्मी देवी केंद्रात आलेले आहे त्यासाठी केलेला होता, म्हणजे सगळ्यांना समजावं, कारण आम्ही घाईघाई तर त्या दिवशी आम्ही थोड्याच जणांमध्ये ह्या देवींचा
ते काय नाही ना, तुम्ही जरा लागतं ना कपडा.
तर ह्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्या दादांचा नंबर मी दिलेला आहे. जर कोणाला मूर्त्या आवडल्या असतील आणि आपल्या घरामध्ये अशी देवी हवी असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा व्हिडिओ इथेच मी एंड करते. Thank you. Shri Swami Samarth.
अपतेना जबारण्या तापते प्रहिन्मसि अजरं बल्या धीरभ्ये संभारा शिष्या.